जातीवादी आणि बुद्धीहीन कृषी मंत्री कोकाटेच्या कमरेत लाथा घालून मंत्रिमंडळाच्या बाहेर मुख्यमंत्र्यांनी काढलं पाहिजे, तरच कुठे शेतकऱ्यांना न्याय मिळेल. ओबीसी नेते नवनाथ आबा वाघमारे यांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. जातीवादी आणि बुद्धीहीन कृषी मंत्री कोकाटेच्या कमरेत लाथ घालून मंत्रिमंडळाच्या बाहेर मुख्यमंत्र्यांनी काढलं पाहिजे, तरच कुठे शेतकऱ्यांना न्याय मिळेल. ओबीसी नेते नवनाथ आबा वाघमारे यांची आज दिनांक 20 गुरुवारी रोजी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास जालन्यात मौजे राहेरा गावातून मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तात्काळ कोकाटेंना मंत्रिमंडळातून बाहेर काढण्याचा निर्णय घेतील अशी अपेक्षा असल्याचं वाघमारे यांनी म्हटलंय.
आबा, मला सांगा की आता कृषी मंत्री कोकाटे जे आहेत त्यांना 2 वर्षाची शिक्षा एका प्रकरणामध्ये झालेली आहे.
खरं तर कृषीमंत्री कोकाटे यांचा राजीनामा घेतला पाहिजे, कारण त्यांनी आता 2-4 दिवसापूर्वी शेतकऱ्यांना भिकाऱ्यांची उपमा दिली होती आणि अशा लोकांना मंत्रिमंडळात ठेवणं खरंच म्हणजे शेतकऱ्यांसाठी क्लेशदायक आहे, राज्यासाठी क्लेशदायक आहे. त्यामुळं जातीवादी कोकाटे आणि बुद्धिहीन असणाऱ्या कोकाटेच्या कमरेत लात घालून मंत्रिमंडळाच्या बाहेर या मुख्यमंत्र्यांनी त्यांना काढलं पाहिजे, तरच कुठंतरी शेतकऱ्याला न्याय मिळेल. आणि ज्या कोकाटेंनी कुठंतरी स्वतःची माहिती चुकीची दिली होती आणि चुकीच्या काही माहिती दिल्यामुळं त्यांच्यावर आज कारवाई झाली, त्या कारवाईच्या अनुषंगाने तरी कमीत कमी या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तात्काळ निर्णय घेतील आणि कोकाटेंना मंत्रिमंडळाच्या बाहेर काढतील अशी आमची सर्वांची अपेक्षा आहे.